नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
चिंचोली मोराची येथे दत्त जयंती उत्साहात साजरी. चिंचोली मोराची येथील उकिरडे मळ्यात 4 डिसेंबर रोजी दत्त मंदिरात दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. दत्त मंदिरात सकाळी दत्तमूर्ती अभिषेक करण्यात आला. संध्याकाळी 5 वाजता महिला भजनी मंडळाच्या वतीने छान सुंदर भजन करण्यात आलं. त्यानंतर संध्याकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी दत्त मंदिरात महिलांनी पाळणा म्हणून भक्तिमय वातावरणात फुलाची उधळण केली आहे. तसेच उपस्थित भक्तजनांना महाप्रसादाचे वाटप करून दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उपस्थिती मानसिंग भैया पांजुंतकर पाटील, कारेगावच्या आदर्श सरपंच निर्मलाताई शुभम नवले, दत्ताभाऊ नाणेकर, कुमार महाराज नाणेकर, गणेश दादा धुमाळ, विजय आबा उकिरडे, काळूराम उकिरडे, मश्चेंद्र उकिरडे, संभाजी चव्हाण, ज्ञानेश्वर उकिरडे, गोरख उकिरडे, जयसिंग उकिरडे, महादेव धुमाळ, देवेंद्र उकिरडे, गणेश भोसले, महेश उकिरडे, सागर उकिरडे, संभाजी चव्हाण, अक्षय उकिरडे आदी मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. दत्त मंदिराचे दादासाहेब उकिरडे यांच्या पत्नी अक्षरताई संतोष उकिरडे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. Bureau report, TITWALA NEWS, Titwala.
आज या ठिकाणी शुभम दादा आणि वहिनी दोघेही आलेले आहेत, तरी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि इथे दत्तगुरूंची कृपा सर्वांवर होते हा माझा विश्वास आहे आणि तुमच्यावर होणार हा माझा दृढ विश्वास आहे.
आज या ठिकाणी यायला थोडा उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. परंतु अनेक ठिकाणी दत्त जयंती साजरी होत होती, त्यामुळे तिथे उपस्थित राहिलो. आणि आज तरी पण तुम्ही एवढे उशिरा देखील आमच्या सर्वांसाठी थांबलात, तर खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आम्हाला असतील यामध्ये ते मात्र शंका वाटत नाही, कारण दत्त मंदिरासमोर आज आपण या ठिकाणी सगळेजण आहोत आणि दत्तगुरूंची कृपा ही माझ्यावरती आणि माझ्यासोबत ज्योतिमामी पाचुंदकर आहे, तर त्यांच्यावरती नक्कीच होईल.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.